इर्शाळवाडी तळीयेनंतर स्मार्ट सिटी अशी ओळख असलेल्या ठाण्यातील 30 वस्त्यांवर यमदूत दबा धरून बसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या 30ही वस्त्या डोंगराळ भागात वसलेल्या असून पावसाळ्यात या ठिकाणी दरडी कोसळण्याची भीती आहे. गेल्या 3 वर्षात या भागातील भूस्खलनामुळे तब्बल 8 जणांनी आपला जीव गमावला आहे. यंदाच्या पावसाळ्यात अशी दुर्घटना घडू नये यासाठी महापालिकेने तेथील रहिवाशांना नोटिसा बजावून मान्सून काळात परिसरात राहू नये असे आवाहन केले आहे. पण घरे सोडून जाणार कुठे असा या रहिवाशांचा सवाल असून त्यांना यंदाचाही पावसाळा दरडीच्या दहशतीतच काढावा लागणार आहे. अंगाचा थरकाप उडवणाऱ्या महाडच्या तळीये येथील दुर्घटनेत अख्खा डोंगर कोसळून 87 जणांनी आपला जीव गमावला, तर खालापुरातील इर्शाळवाडी या अत्यंत दुर्गम भागात दरडीखाली दबून 84 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ठाण्यातही तळीये आणि इर्शाळवाडीप्रमाणेच दरडीच्या दहशतीखाली 30 वस्त्या वसलेल्या आहेत. त्यात वागळे प्रभाग समितीतील वारलीपाडा, कैलासनगर, जुनागाव व रामनगर, वर्तकनगर प्रभाग समितीतील उपवन येथील गुरुदेव आश्रम जवळील परिसर, माजीवडा, मानपाडा प्रभाग समितीतील इंदारापाडा, समतानगर, पातलीपाडा, डोंगरीपाडा, कळवा प्रभाग समितीतील आतकोनेश्वर, पौंडपाडा, शिवशक्तीनगर, घोलाईनगर, वाघोबानगर, भास्करनगर, इंदिरानगर, मुंब्रा प्रभाग समितीतील दत्तवाडी, मुंब्रादेवी, कैलासगिरीनगर, बंजारा वस्ती, शैलेशनगर, उदयनगर, घाटीपाडा, हनुमाननगर, सम्राटनगर, गावदेवी, लाल किल्ला येथील सिद्धार्थनगर वसाहत, आझादनगर, खाडी मशीन, रहमानिया हॉस्पिटल, अलमदिना सोसायटी या ठिकाणचा समावेश आहे.